करतात. पण एक दिवस माता पार्वती भैरवजींची परीक्षा घ्यायला येतात. आल्या परीक्षा घ्यायला, रूप बदलून जसं पाहिलं भैरवाने, भैरवाचं मन विचलित झालं. जसं विचलित झालं तसं जे रूप बदलून मा पार्वती आल्या होत्या स्वतःच्या रूपामध्ये आल्या आणि भैरवजींना सांगतात, भैरवा अरे तुला तुझी माता सुद्धा कळाली नाही, जा मी तुला शाप देते, तुला परत पृथ्वीवरती जाऊन काम करावं लागेल. भैरवजी सांगायला लागतात, माता आतापर्यंत त्याच प्रदक्षिणा मारत होतो, आता नेमकीच मुक्तता झाली म्हटली माझी, आता आता तरी पाठवू नका, एवढ्या लवकर नाही. म्हणले नाही नाही, तुम्हाला पाठवावं लागेल, शाप दिलाय, शाप निश्चित रूपाने खरा होणार म्हणजे होणारच, मृत्यू लोकामध्ये जाऊन दगड होऊन जाऊन पडशील म्हटले. म्हणले ठीक आहे. गेले. आता गेले आणि